हां.
या, बसा बसा मॅडम.
सर.
हां, बोला.
सुरत पाणी दे. पाणी घ्या सर. थोडं घ्यायला लागतं. सर, काय म्हणता, काय अडचण आहे?
बोला.
नमस्कार सर.
हां, बोला ना.
नमस्कार सर, मी संकेत नाईक नवरे.
हां, बोला.
मी इथं मोगऱ्याचा आहे. माझी 2 एकर शेती आहे.
हां हां हां.
हॅलो. हा सर, मी मोगऱ्याचा आहे.
हां, बोला ना. हां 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 हां.
आमची 2 एकर शेती आहे. आम्हाला पेरणी करायची आहे, पण पैशाची खूप गरज आहे आणि सध्या आमच्याकडे डॉक्युमेंट वगैरे काहीच नाही.
नाही सर, थोडेफार डॉक्युमेंट द्यावं लागतील ना तुम्हाला.
हां. नाही सर, काय आम्ही खूप गरीब होतो. तुम्हाला सगळे डॉक्युमेंट लागते, आम्ही सगळं देऊ. सध्या ही माझी बाईक आहे बघा.
बरं.
तुम्ही आम्ही दोघं असेच आलो होतो. आम्हाला खूप गरज आहे पैशाची. वाटलंच तर तुम्ही आम्हाला लोन देऊ शकता. उद्या परवा तुम्ही डॉक्युमेंट करू शकता. वाटलं मग माझी अंगठ्या ठेवू का? नाही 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 सर, गोल्ड लोन वगैरे सध्या आहे, पण जेवढे आमचे काम होणार नाही.
नाही, हो, गोल्ड लोनची सुविधा चांगली आहे आपल्याकडं. नाही, मग गोल्ड लोन म्हणल्यावर काही नाही अडचण.
माझ्या बायकोचं मंगळसूत्र ठेवू का मी?
हो, काय हरकत नाही.
नाही सर, पण सध्या आम्हाला खूप पैशाची गरज आहे सर.
ठीक आहे.
हो.
ओके, ठीक आहे, चालेल.
नाही सर, आम्हाला लई गरज आहे हो पैशाची. करा होत असेल तर आम्ही देऊ.
हां.
काय हरकत नाही.
वाटलंच तर विजिटला या तुम्ही, आमचं बघा सगळं काय असेल तर, पण करायचं आमचं लोन. पेरणीचे दिवसात हो माय सर, करावंच लागतं तुम्हाला.
नाही, मी बोलतो असं मी.
चालतंय, साहेबाला बोलतो आम्ही.
ठीक आहे सरांना बोला.
विचारतो साहेबाला.
बोला ना मग साहेबांना, काय म्हणतात तुमचे साहेब, सांगा आम्हाला.
हो, लगेच. हो, विचारतो विचारतो.
शक्यतो आपण जे आपलं लोन असते ते विदाऊट डॉक्युमेंटशिवाय ते करतच नाहीत, पहिली गोष्ट. पण त्यातली त्यात आपली माऊली बँक आहे. माऊली बँक आपण प्राधान्य आपण शेतकऱ्यांसाठी देतो. आता शेतकऱ्यांना एवढ्या ताबडतोब हे पेरणीचे दिवस असतात. आता 8 दिवस गेल्यानंतर पेरणीनंतर तुम्हाला लोन भेटून काही उपयोगच नाही ना. त्यासाठी डॉक्युमेंटमध्ये आम्ही ॲडजस्ट करू आणि लवकरात लवकर तुम्हाला कसं कर्ज भेटेल, हे भेटेल, त्याची प्रोसेस करू. Thank you.
नाही सर, लवकर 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 करा हो, आमचं लई पेरणीचे दिवस आले तोंडावर. पुन्हा काय वाटलंच तर तुम्ही या ना, बघा आमचं सगळं काय असेल तर करा.
हो, काय हरकत नाही मॅडम, बघू आम्ही येऊ तुमच्या गावामध्ये येऊ, बघू तुमची शेती वगैरे.
हो, ठीक.
साहेब ते आपले चांगले कस्टमर आहेत असे, म्हणजे व्यवहार वगैरे झालेला आहे त्याचा आपल्याकडं.
सर, खूप उपकार होतील तुम्हाला.
बघा थोडं ॲडजस्ट होत असलं तर.
ठीक आहे, ठीक आहे, चालतं आहे. आपलं प्राधान्य शेतकरी वर्गाला आहे आपलं, कारण ते शेतकऱ्यांचीच परिस्थिती ह्या वर्गातून त्या वर्गात करण्याकडे प्राधान्य देऊ शकतो असं आहे.
सर, जेवढं लवकर होईल तेवढं बघा.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
म्हणूनच आलो आहोत आम्ही, चेअरमन साहेबाच्या घरी ॲग्री लोन येते
आम्ही चेअरमन साहेब.
होय होय.
त्याच्यामुळं.
बरं बरं, काय हरकत नाही. तुम्हाला उद्याच्याला येतात का?
हां, उद्या.
उद्याच्याला होऊन जाईल तुमचं.
ठीक आहे, ठीक.
बरं बरं.
हो, उद्या सकाळी लवकर लवकर जरी आलात का उद्या सकाळी करून फक्त आधार कार्ड, पॅन कार्ड घेऊन या अकाउंट ओपनिंगसाठी तुमचं.
उपकार होतील साहेब तुमचे.
बरं.
ठीक आहे, ठीक. उपकार होतील साहेब.
धन्यवाद.
धन्यवाद साहेब.